भाजपाचे ज्येष्ठ नेते असं म्हणताहेत की तुम्ही सतत सतत आंबेडकर आंबेडकर नाव घेताय, हे एक फॅशन झाली आहे. Amit Shah जी, आपल्याला कदाचित माहिती नसेल, इथल्या वंचित, उपेक्षित, पीडित, शोषित, दलित, अस्पृश्य किंवा मनुस्मृतीने ज्यांचा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारलेला अशा अनेक समुदायातील लोकांना, एवढंच कशाला, तुमच्या समवेत सत्तेत बसलेले नामदार रामदास आठवले साहेब असतील किंवा महाराष्ट्रात प्रवाहपतित झालेले जोगेंद्र कवाडे किंवा इतर लोक असतील, या सगळ्या लोकांचा जगण्याचा अधिकार ज्यांनी दिला आणि ज्यांनी नरकाहूनही जे बत्तर जगणं होतं ते संविधानाच्या माध्यमातनं स्वर्गाहून सुंदर केलं, त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं हे या सगळ्याच मंडळींच्यासाठी एखाद्या व्रतसाधनेपेक्षा कमी नाही. कारण बाबासाहेबांनी जे केलं ना, त्यांनी जो महत्त्वाचा एक जीवन जगण्याचा नवा दृष्टिकोन दिला आणि सांगितलं की तुमच्या पाठीला रबर नाही आहे, सारखे सारखे झुकू नका, तुमच्या पाठीला रबर नाही, कणा आहे, ताठपणे उभे राहा. सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट ज्याला आपण म्हणतो, की भाकरीपेक्षा सुद्धा स्वाभिमान मोठा आहे आणि त्या स्वाभिमानासाठी जगणं शिकलं पाहिजे. ज्यांनी सांगितलं होतं की तुम्ही संघटित झालं पाहिजे. Amit Shah जी, आपल्याला हे तर माहितीच असेल, विखुरलेले जे द्राक्षे असतात ना त्याची किंमत गाड्यावर फार कमी असते, पण जेव्हा तेच एका गुच्छामध्ये असतात त्यावेळेला त्याची किंमत कैक पटीने वाढते. बाबासाहेबांनी सांगितलं की विखुरल्यासारखे राहू नका, एकजुटीने राहा. Amit Shah जी, आपण ज्या संसदेत हे सगळं बोललात ना, ती संसद ज्या कायद्याने तयार झाली तो कायदासुद्धा बाबासाहेबांचाच बरं का. आणि होय Amit Shah जी, आपल्याला जे तडीपार ठरवलं गेलं होतं ना मागे सगळ्या झालेल्या हिंसाचार प्रकरणामध्ये, ते तडीपार ज्या न्यायालयाने ठरवलं ते न्यायालय ज्या तरतुदींनी अस्तित्वात आलं, त्या तरतुदी ज्या कायद्यामध्ये लिहिल्या गेल्या तो कायदासुद्धा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच लिहिला बरं का. Amit Shah जी, देशाचे पंतप्रधान narendra modi जी शपथ घेतात, ती शपथ घेताना जे पहिल्या वाक्यात लिहिलेलं असतं, मैं Bharat के संविधान को, हे जे Bharat के संविधान को जो शब्द आहे ना, ते संविधान हे बाबासाहेबांची देण आहे बरं का. आणि आपण म्हणताय ना आंबेडकर आंबेडकर काय करताय, तर Amit Shah जी इथल्या कुठल्याही मुला माणसांना शिकायचे कसे, ॲडमिशन कसे घ्यायचे, नोकरी कशी मागायची, प्रमोशन कसं मागायचं, रिझर्वेशन कसं मागायचं, निवडणूक कशी लढायची, आचारसंहितेची चौकट कशी आखली पाहिजे, निकाल जाहीर झाल्यावर सरकार कसं स्थापन करावं, सरकार स्थापन करताना जे मंत्री किंवा आमदार खासदार असतील त्यांच्या शपथेचा नमुना काय असेल, सभागृहात कामकाज करत असताना लक्षवेधी कशी मांडावी, प्रश्नोत्तराचा तास काय असावा, तारांकित प्रश्न काय आहेत, अतारांकित प्रश्न काय आहेत, हे सगळं आंबेडकरांनी सांगितले बरं का. आणि अजून एक, कधी कधी तुम्ही रडीचा डाव खेळता ना, आणि रडीचा डाव खेळून तुम्ही आणीबाणी वगैरे जाहीर करायची भाषा करता, तर ही जी कलम तीनशे चो छप्पन्ननुसार, तीनशे बावन्ननुसार, तीनशे साठनुसार जी आणीबाणी आखली जाते, त्या आणीबाणीची तरतूद तीही त्याच संविधानातून बरं का. आपण ज्या आंबेडकरांचं नाव घेताय ना, आणि त्या आंबेडकरांचं नाव घेताना आपल्याला इतका मत्सर, इतका द्वेष, इतका विषाद आपल्या मनामध्ये भरलेला आहे. कदाचित आपल्याला माहिती आहे का, जेव्हा कधी देशाचे पंतप्रधान narendra modi जी भारतात, विशेषतः महाराष्ट्रात विदेशी पाहुण्यांना घेऊन येतात, तेव्हा त्या सगळ्या विदेशी पाहुण्यांना ते गोळवलकरांची समाधी दाखवत नाही, आर एस एसचं मुख्यालयसुद्धा दाखवत नाही. ते काय दाखवतात माहिती आहे आपल्याला? ते एक दाखवतात गांधीजींचा साबरमतीचा आश्रम, वर्ध्याचा सेवाग्रामचा आश्रम, आणि ते दुसरे काय दाखवतात तर बाबासाहेबांची दीक्षाभूमी आणि चैत्यभूमी. Amit Shah जी, आपण जेव्हा परदेशात जाता ना, तेव्हा परदेशामध्ये अनेक विद्यापीठांमधून जो सिलेबस शिकवला जातो त्या सिलेबसमध्ये गोळवलकर किंवा श्यामाप्रसाद मुखर्जी किंवा हेडगेवार हे विषय चालत नाहीत. तिथे संशोधनासाठी जे विषय असतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी मांडलेला प्रॉब्लेम ऑफ रुपी, त्यांनी सांगितलेलं थॉट्स ऑन पाकिस्तान, त्यांनी सांगितलेलं what and what is untouchability, त्यांनी सांगितलेला हिंदू कोड बिलाचा विचार. Amit Shah जी, तुम्ही ज्या आत्ता कॉमन सिव्हिल कोडवर बोलताय ना, त्या कॉमन सिव्हिल कोडला पहिला हिंदू कोड बिल म्हणून मांडणारे जे कोणी होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. थोडे बाबासाहेबांचा विचार एकदा करून घ्या. नसेल माहीत तर आम्हाला सांगा, आम्ही शिकवू आपल्याला. परंतु बाबासाहेबांच्या संबंधाने विधानं करताना थोडे काळजी घेऊन विधानं केली तर चांगलं असेल. कारण प्रश्न हा फक्त एका व्यक्तीचा नाही, तर बाबासाहेब ही इथल्या अर्ध्या अधिक लोकसंख्येची अस्मिता आहे. एव्हाना कळलंच असेल आपल्याला.